कॉमेडियन कुणाल कामरा याला उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर वादग्रस्त गाणं लिहिणं भोवलं आहे. कुणाल कामरा विरोधात शिवसेना चांगलीच आक्रमक झाली. शिवसैनिकांनी कामरा यांच्या स्टुडिओची तोडफोड केली. कुणाल कामरानं माफी मागावी अशी मागणी संतप्त कार्यकर्त्यांनी केली आहे. कुणाल कामरानं त्याच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यात त्याने बॉलिवूड सिनेमा दिल तो पागल है या गाण्यावर व्यंगात्मक गाणं बनवलं होतं. त्यातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर खोचक विनोद केला होता. हे गाणं व्हायरल झाल्यानंतर शिवसेना आक्रमक झाली. काही संतप्त नेत्यांनी कार्यकर्त्यांसह मुंबईतील खार भागात असणाऱ्या स्टुडिओची तोडफोड केली. त्यात कुणाल कामरा विरोधात M I D C police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवसेनेचे आमदार मुरजी पटेल यांनी ही तक्रार दिली आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कुणाला काहीही बोलण्याचा अधिकार दिला नाही. कुणाल कामराने कुणाच्या तरी सांगण्यावरून वैयक्तिक गाणं लिहिणं हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यात नाही. आमच्या नेत्याबद्दल कुणी बोलत असेल तर कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या. कुणाल कामराचे फोटो पाहिले तर कुणासोबत बसलेला आहे, कुणाशी बोलतोय हे स्पष्ट आहे. हे सर्व पूर्वनियोजन आहे. प्रत्येकाच्या आपापल्या नेत्याचा स्वाभिमान अभिमान असतो. कुणाल कामराच्या मागे बोलविता धनी कोण हे तपासले पाहिजे अशी मागणी मंत्री उदय सामंत यांनी केली आहे. दरम्यान हा विषय अतिशय गंभीर आहे. हास्य व्यंग याचा पुरस्कार करणे आपण आहोत, अभिव्यक्ती स्वातंत्र्य मानणारे आम्ही आहोत, परंतु अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य स्वारचाराकडे जात असेल तर ते मान्य होऊ शकत नाही. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याचा पूर्व इतिहास पाहिला तर देशाचे पंतप्रधान, मुख्य न्यायाधीश किंवा न्यायव्यवस्था यांच्यावर अत्यंत खालच्या शब्दात बोलणे, न्यायव्यवस्थेवर विश्वास राहणार नाही असं बोलणे ही त्याची कार्यपद्धती आहे. वाद निर्माण करून प्रसिद्धी मिळवण्याचा हव्यास आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांना टार्गेट करत अतिशय खालच्या दर्जाची कॉमेडी करण्याचा प्रयत्न केला. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीने कोण खुद्दार आणि कोण गद्दार हे जनतेने ठरवले आहे. हा महाराष्ट्राच्या जनतेपेक्षा मोठा आहे का असा सवाल मुख्यमंत्री devendr fadnavis यांनी कुणाल कामराला विचारला आहे.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए। मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय।
मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया. क्या रिप्लाई होगा भाई? मैं मिलूँ कल तेंदुलकर के बेटे को, बोलूँ कि आजा भाई लंच पे मिलते हैं, आधा घंटा तेंदुलकर की तारीफ करूँ और बोलूँ कि देख आज से पर वो मेरा बाप है, तू ढूंढ ले कोई ऑन the way.